गणपती बाप्पा मोरया,
मंगलमूर्ती.
मोरया. वाव, किती छान झालंय. आवडलं.
हो का, खूप मस्त झालंय.
हम्म.
अरे वा, अजून करायचे परत.
हम्म.
नमस्कार मंडळी, दीपा's किचनमध्ये आज आपण बनवत आहोत गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक. बऱ्याच गृहिणींना ऑफिसच्या धावपळीमध्ये बाप्पासाठी मोदक बनवण्याची इच्छा खूप असते, परंतु त्यांच्याकडे तितकासा वेळ नसतो. अशा वेळेस तुम्ही अगदी झटपट होणारे गव्हाच्या कणकेचे उकडीचे मोदक बनवू शकता. इथे मी अकरा कळ्यांचे मोदक बनवून दाखवणार आहे, तसेच एकवीस मोदकाचं अचूक प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी मोदक बनवण्यासाठी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. वजनी प्रमाणामध्ये हे चारशे ग्रॅम एवढं पीठ आहे. त्यानंतर आपण इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर मी इथे साधारणतः दोन चमचे आपलं घरगुती तूप घातलेलं आहे. तुपामुळे आपल्या मोदकाला एक छान असा स्वाद येतो. तर तूप घातल्यानंतर आपण हे थोडंसं पीठ अगदी हाताने व्यवस्थितपणे असं चोळून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता. त्यानंतर आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालत ही कणिक अगदी घट्टसर अशी मळून घेणार आहोत. तर कणिक अगदी घट्ट मळायची आहे, त्यामुळे आपले मोदक अगदी व्यवस्थितपणे बनतात. तर इथे आपली कणिक ऑलमोस्ट मळून झालेली आहे. त्याला थोडंसं आपण वरून तेल लावून घेऊयात आणि एका दुसऱ्या एका भांड्यामध्ये आपण त्याला झाकून साधारणतः दहा मिनिटांसाठी भिजत ठेवूयात. तोपर्यंत आपण मोदकासाठी लागणारं सारण बनवून घेऊयात. तर इथे सारण बनवण्यासाठी एक पॅन मी गॅसवरती ठेवलेला आहे. त्यामध्ये मी हे घरगुती दोन चमचे तूप घातलेलं आहे. तर तूप सुद्धा आपण कमी प्रमाणामध्येच घालायचं आहे. त्यानंतर इथे मी एक मोठी वाटी भरून हा किसून घेतलेला किंवा खवलेला नारळाचा चव घातलेला आहे. तर हा वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर तो आहे आपला अडीचशे ग्रॅम. नंतर आपण याला अगदी दोन मिनिटांसाठी लो फ्लेमवरती थोडंसं परतून घेणार आहोत. आणि त्यानंतर इथे मी पाऊण वाटी चिरून घेतलेला गूळ घालणार आहे. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर तो आहे दोनशे ग्रॅम. त्यानंतर आपण त्याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. गूळ हा खोबऱ्यामध्ये व्यवस्थित असा विरघळला गेला पाहिजे. तर त्यानंतर आपण इथे थोडे कट करून घेतलेले ड्रायफ्रुट्स घालूयात. यामध्ये मी बदाम, पिस्ता आणि बेदाणा घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे घालू शकता.
किंवा नसेल तरीही चालेल. तर ड्रायफ्रुट्स घातल्यानंतर त्याला परत एकदा आपण थोडंसं असं हलवून घेऊयात. आणि त्यानंतर मी ते एक चमचा खसखस चांगली लालसर अशी भाजून घेतलेली आहे, ती मी इथे खसखस घालत आहे. तर खसखस घातल्यामुळे आपल्या सारण हे अगदी छान बनतं. त्यानंतर इथे एक चमचा मी वेलची पावडर घातलेली आहे, म्हणजे साखर आणि वेलची मी बारीक करून घेतली होती. तर त्यानंतर आपण त्याला थोडंसं असं मिक्स करून घेऊयात. तसेच आपण वरून थोडंसं जायफळ किसून घालणार आहे, त्यामुळे आपलं सारण अगदी सुवासिक असं बनलं जातं आणि खाण्यासाठी खूप चविष्ट लागतं. त्यानंतर थोडं आपण त्याला असं मिक्स करून घेऊयात. तर सारण जास्त कोरडं करायचं नाही, नाहीतर परत ते थोडंसं कडक बनलं जातं. इथे तुम्ही बघू शकता अगदी रसरशीत असं आपलं सारण तयार आहे. तर त्याला असंच आपण या पॅनमध्ये थंड करायला ठेवून देऊयात. तसेच इकडे आपली कणिक अगदी व्यवस्थित अशी भिजवून झालेली आहे. तर आता आपण याचे मोदक करून घेऊयात. सुरुवातीला एक कणकेचा छोटा गोळा काढायचा आहे, तो गोल करून आपण पिठामध्ये थोडासा घोळून घ्यायचा आहे आणि त्याची चांगली अशी आपण पारी लाटून घेणार आहोत. इथं महत्त्वाचं म्हणजे आपण ही मोदकाची पारी लाटताना तर मध्ये थोडीशी जाडसर ठेवायची आहे आणि त्याच्या कडा अगदी पातळ अशा लाटून घ्यायच्या आहेत. त्यामुळे आपण जेव्हा हे मोदक उकडत असतो तेव्हा ते मध्ये चिटकून राहत नाहीत, त्यासाठी मध्ये थोडंसं जाडसर ठेवायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता माझी चांगल्या प्रकारे पारी लाटून झालेली आहे. तर आता आपण याच्या कळ्या करून घेऊयात. कळ्या करताना पहिलं बोट आपण पुढे ठेवायचं आहे आणि अंगठाने मधल्या बोटाने ह्या कळ्या अशा चांगल्या खोलपर्यंत दाबून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही ते बघू शकता अशा प्रकारे आपण अकरा कळ्या करून घेणार आहे. तुम्ही हव्या तेवढ्या इथे कळ्या बनवू शकता. तर आपल्या मस्त अशा कळ्या बनवून झालेल्या आहेत. तर आता आपण यामध्ये सारण भरूयात. तर इथे मी एक ते दीड चमचा असं सारण घातलेलं आहे आणि त्याला आपण थोडंसं अंगठ्याने आतमध्ये असं दाबून घेऊयात. आणि मोदक आपण पूर्ण बंद करताना सुरुवातीला खालून थोडासा असा तो एकत्रित करायचा आहे आणि कळ्या सुरुवातीला जवळ घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण वरून तो मोदक पूर्णपणे बंद करायचा आहे. इथे बघू शकता तुम्ही अगदी छान असा आपला मोदक बनवून तयार आहे. तर अशाच प्रकारे आपण बाकीचे सर्व राहिलेले मोदक बनवून घेऊयात. अशाच प्रकारे आपण बाकीचे राहिलेले सर्व मोदक बनवून घेऊयात.
तर तुम्ही इथे बघू शकता अकरा कळ्यांचे मस्त असे एकवीस मोदक आपले बनवून झालेले आहेत. तर आता आपण हे मोदक मोदक पात्रामध्ये उकडून घेऊयात. तर इथे मी एक इडलीचं भांड आहे त्यामध्ये पाणी टाकून ते गॅसवरती तापत ठेवलं होतं. तर त्यावरती आपण हे आता मोदक पात्र ठेवलेलं आहे. तर ह्या मोदक पात्राला मी थोडंसं मस्त असं तूप लावून घेणार आहे, कारण खाली चिटकू नयेत म्हणून आपण त्याला तूप किंवा तुम्ही तेल सुद्धा लावू शकता. त्यानंतर आपण यामध्ये आपले मोदक ठेवून घेऊयात. तर सुरुवातीला मी ते अकरा मोदक उकडून घेणार आहे आणि बाकीचे राहिलेले दहा मोदक नंतर उकडणार आहे, कारण आपण मोदक उकडतो तेव्हा ते थोडेसे फुगले जातात, त्यामुळे ह्या पात्रामध्ये सर्व मोदक बसणार नाहीत. आणि मोदक ठेवताना एक काळजी घ्यायची आहे, मध्ये थोडंसं अंतर ठेवायचं आहे, कारण ते मोदक फुगले जातात, त्यामुळे एकमेकांना ते चिटकणार नाहीत. अशा प्रकारे तुम्ही ते बघू शकता हे अकरा मोदक आणि त्याच्यामध्ये आपण असं अंतर ठेवलेलं आहे. तर आता आपण हे अकरा मोदक झाकून साधारणतः पंधरा मिनिटे आपण उकडून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता अगदी पंधरा मिनिटानंतर आपले मोदक अगदी व्यवस्थित असे उकडले गेलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता मोदक सुद्धा आपले चांगले असे फुगलेले आहेत आणि ते एकमेकांना चिटकलेले नाहीत, कारण आपण यामध्ये थोडंसं अंतर ठेवलं होतं. एक मोदक मी तुम्हाला उचलून दाखवते, तो अलगदपणे उचलला जातो, खाली चिटकलेला नाही. तर आता आपण हे सर्व मोदक एका दुसऱ्या ताटामध्ये काढून घेऊयात. तर अशा प्रकारे आपण बाकीचे राहिलेले दहा मोदक सुद्धा उकडून घेणार आहोत. तर इथे आपले अकरा मोदक तयार आहेत. तर आपण यावरती मस्त असं तूप टाकूयात आणि गरमागरम हे मोदक तुम्ही खाऊ शकता, ते अगदी चविष्ट बनले जातात. तर गव्हाचे मोदक हे गरमागरमच खाल्लेले चांगले, नाहीतर थोडं जास्त वेळ तुम्ही जर हे ठेवले तर थोडंसं वातट किंवा चिवट बनतात. तर आता आपण त्यातला एक मोदक मी तुम्हाला फोडून दाखवते इथे. तर तो अगदी रसरशीत असा बनले गेलेला आहे आणि त्याचं सारण सुद्धा अगदी मस्त असं झालेलं आहे. तर आपण यावरती सुद्धा तुम्ही तूप टाकून तो मोदक खाऊ शकता. तर हे आपले छान असे मोदक बनवून तयार आहे. तुम्ही सुद्धा या प्रकारे मोदक बनवून बघा, अगदी चविष्ट बनतात आणि तुम्ही मुलांना सुद्धा अगदी गरमागरम मोदक बनवून त्यावरती तूप टाकून खायला देऊ शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्ही सुद्धा या प्रकारे मोदक नक्की बनवून बघा. नंतर भेटूया आपण अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.